चाहिए और महाराष्ट्र में आके दिखाए. महाराष्ट्र की हर एक महिला उनको अच्छा सा सबक सिखाएगी. और महिला मोर्चा, आम आदमी पार्टी की महिला मोर्चा को मैं आवाहन करती हूँ, ना ही उतना ही नहीं, उनके घर परिवार की, उनकी बीवी हो, उनकी माताजी हो, उनको मैं आवाहन करती हूँ कि अपने सुपूत को, अपने पति को वो सिखाए कि हर एक महिला का अपमान उन्होंने जो किया है, थोड़ी सी शर्मिंदगी रखिए और माफी मांग लीजिए.
खरं तर भाजपने घर घर सिंदूर नावाची अतिशय महिलांचा अतिशय वाईट असा अपमान करणारी योजना राबवण्याचा प्रयत्न केला होता. या प्रचार मोहिमेमध्ये जे काही क्रेडिट राजकीय मिळवायचं आहे त्यासाठी भाजपने योजना आणली होती, परंतु दिल्लीपासून सर्व उत्तर प्रदेशपासून सर्व राज्यांमध्ये याला प्रचंड विरोध झाला आणि मग महिलांच्या भावना तीव्र होत्या आणि मग त्यानंतर भाजपने जे काही हा जो काही प्रोग्राम होता तो मागे घेतला, रद्द केला. हे असं असताना सुद्धा त्याविषयी जेव्हा भगवंत मान यांनी विधानं केली त्या विधानांवरती तो विषय समजून न घेता पुण्याच्या ज्या खासदार आहेत मेधा कुलकर्णी यांनी काही विधानं केलेली आहेत. प्रत्यक्षामध्ये त्यांना हे माहिती सुद्धा नाही की या महिलांचा अपमान जो होता किंवा त्यांच्या ज्या भावना होत्या त्याची त्यांना काही कदर नाही. आणि या ज्या बोलता आहेत त्या पंजाबविषयी बोलतायत, ज्या पंजाबमधला प्रत्येक घरटी एक माणूस सैन्यामध्ये आज आहे आणि ही पंजाब ही भूमी भगतसिंगाची भूमी आहे. या भूमीला आणि तिथल्या लोकांना तुम्ही देशप्रेम शिकवायला जाऊ नका. भाजपने हे काम करू नये. त्यामुळे भाजपला पंजाबमध्ये कोणी विचारत सुद्धा नाही, हे आपण लक्षात घ्यावं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या मतदारसंघाचं ते प्रेझेंटेशन करत होत्या पूर्वी कोथरूडच्या, तिथल्या महिलांच्या मंगळसूत्राच्या साठी जे भुरटे चोर आहेत त्यांनाही ते पकडू शकत नाहीत, त्यावरती वचक त्यांचा नाही. आणि कोथरूड आज शांत शहर एक त्यामुळे रिटायर्ड झालेल्या माणसांचा भाग होता, त्याऐवजी आज तो कोयता गँगचा एक भाग झालेला आहे. कोयता गँग तिथे मोठ्या प्रमाणात कार्यरत आहे. असं असताना हे सोडून त्यांनी इतर ठिकाणच्या गोष्टीमध्ये नाकही खुपसू नये. परंतु त्याहूनही अधिक महत्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या पहलगामच्या प्रकरणामध्ये प्रश्न असा आहे की त्या महिलांना जो न्याय द्यायचा आहे, महाराष्ट्रातल्या पुण्यातल्या काही कुटुंबातल्या भगिनी या दुःखात आहेत, तर यावेळेस मेधा कुलकर्णी यांनी काय करायला पाहिजे? तर 200 किलोमीटर पहलगाममध्ये हे कसे येतात तिथले दहशतवादी आणि ते अजूनही का पकडले जात नाहीत? आणि पकडले गेले नसताना ही जी काय सगळे ऑपरेशन सिंदूर आहे पूर्णपणे थांबलं का? त्यामुळे हा प्रश्न त्यांनी मोदींना विचारायला पाहिजे. आणि त्याहूनही दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अमेरिकाचे राष्ट्राध्यक्ष असं म्हणतात की त्यांनी भारताला धमक्या दिल्या, व्यापाराविषयी धमक्या दिल्या आणि त्यानंतर भारताला माघार घ्यायला लावली. याविषयी अजूनही पंतप्रधान कार्यालयामधून कुठलंही निवेदन अथवा या बातमीचं खंडन झालेलं नाहीये. त्यामुळे ही महत्वाची गोष्ट आहे ना, ही त्यांनी पंतप्रधानांना त्यांच्या भाजपमधल्या मोठ्या नेत्यांना विचारायला पाहिजे आणि त्यानंतर त्यांनी ते उत्तर जे आहे ते महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना द्यायला पाहिजे. त्यामुळे अशा पद्धतीच्या धमक्या तुम्ही आम्हाला देऊ नका. आम आदमी पार्टी अशा धमक्यांना घाबरत नाही आणि तुमच्या धमक्यांना तर आम्ही अजिबात घाबरत नाही. त्यामुळे या पद्धतीची विधानं करताना मेधा कुलकर्णी यांनी आता यापुढे खबरदारी बाळगावी. धन्यवाद.